नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा घेतली शपथ. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मणराव गणपतराव रेंगे पाटील, सिंहगड रेंगे फार्म हाऊस, पाथरी रोड येथे फटाके फोडून पेढे वाटून जल्लोष. लोकसभा निवडणुकीत 293 जागा जिंकत बहुमत मिळवणाऱ्या NDA सरकारचा शपथविधी सोहळा रविवारी सायंकाळी देश विदेशातील मान्यवरांच्या उपस्थितीत राष्ट्रपती भवन येथे पार पडला.
नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी.
हा, इकडं आधी.
नरेंद्र मोदीजी हे भारताचे तिसरे पंतप्रधान झाले आहे. त्यामुळे भारतामध्ये सर्व गोरगरिबातून खुशीचा प्रभाव चालू झाला आणि त्या खुशीच्यामुळे फटाके आणि पेढे जिलेबी हे वाटणं चालू आहे. तरी मोदी साहेबांना बरेचसे खोकडायनं आणि बोकडायनं खूप काही प्रयत्न त्यांना पाडण्याचे केले, पण खोकडायचं आणि बोकडायचं काही खोकडायनं आणि बोकडायनं खूप त्यांना पाडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं काही वाकडं झालं नाही. पुन्हा तिसऱ्यांदा मोदी साहेब पंतप्रधान झाले. त्यांच्या मागं सर्व गोरगरीब, दलित, आदिवासी सर्व समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि ते या देशाला खूप पुढे नेतील व गोरगरिबाला सहकार्य करतील. म्हणून आम्ही मनसेचे राज ठाकरे, बाळासाहेब नांदगावकर आणि रेंगे पाटील आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभे आहोत व आम्ही त्यांना तनामनातून त्यांना सहकार्य केले व त्यांना पंतप्रधान व्हावे म्हणून देवाला साकळेसुद्धा घातले आणि आज ते आमचे पूर्ण झाले. त्यामुळे आम्ही आज या गोष्टीचा जल्लोष करत आहोत व फटाके व पेढे वाटून आम्ही मोदी साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. मोदी साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.